ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जनार्दन हंबर्डीकर याला भाजल्यामुळे झालेल्या जखमा आणि तो दाखवत असलेल्या वेदना यामध्ये तफावत दिसत होती. किरकोळ जखमी होऊन देखील तो वारंवार शुद्ध हरपल्याचं नाटक करत होता, असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या लक्षात आलं. पोलिसांच्या चौकशीमध्ये देखील तो उडवाउडीची उत्तरं देत होता. घटनास्थळाच्या जवळील एका कंपनीच्या CCTVमध्ये चालक हा गाडीच्या सीटखाली काहीतरी पेटवत असल्याचं पुसटसं दिसलं देखील होतं. त्यावरनं पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी कसून चौकशी केली असता आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली आहे. हिंजवडी येथील व्योम ग्राफिक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला बुधवारी लागलेली आग हा अपघात नसून घातपात होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कर्मचाऱ्यांच्या बरोबरील वाद आणि पगारवाढ न झाल्याच्या रागामधनं बस चालकानं स्वतःहूनच ही बस पेटवून दिली आहे. तशी कबुली देखील त्यानं पोलिसांना दिली आहे. 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाल्याच्या घटनेला या माहितीमुळे धक्कादायक वळण लागलंय. जनार्दन हंबर्डीकर असं आरोपी चालकाचं नाव आहे. तो व्योम ग्राफिक्सच्या बसवरती चालक आहे. बुधवारी सकाळी 8:30 वाजता हिंजवडीमधील विप्रो सर्कल फेज 1च्या परिसरामध्ये अचानक या बसला आग लागली. त्यामध्ये 4 कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झालाय, तर 6 कामगार गंभीर भाजले गेले आहेत. 4 कर्मचाऱ्यांनी गाडीमधनं उड्या मारून स्वतःचा जीव वाचवलाय. वाहनामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला होता. मात्र तपासामध्ये हंबर्डीकर यानंच जुन्या वादामधनं आणि कंपनी प्रशासनाच्या नाराजीमधनं हा प्रकार केल्याचं निष्पन्न झालंय, असं पोलीस आयुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितलंय. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, c 24 तास, पुणे.